सांगलीत अखेर महाविकास आघाडीला भगदाड पडले. काँग्रेसचे नेते वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील यांनी आपला अर्ज मागे घ्यायला नकार दिलाय. त्यामुळे आता भाजपाचे म्हणजे महायुतीचे संजय काका पाटील, उद्धव ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील आणि काँग्रेसचे अपक्ष बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांच्यात तिरंगी लढत होणार आहे हे स्पष्ट झालंय. विशाल पाटील यांना विश्वजित कदम यांचाही पाठिंबा आहेच, त्यामुळे विशाल पाटील यांची बाजू मजबूत आहे. तीन पाटलांच्या लढतीत भाजपाचे संजय काका हे अनुभवी असून ते दोन वेळा खासदार म्हणून निवडून आले आहेत. महाविकास आघाडीच्या मतांमध्ये पडणारी फूट, संजय काका पाटील यांची मतदारसंघावरची पकड यामुळे भारतीय जनता पार्टीने हा मतदारसंघ आत्ताच जिंकल्याची भाषा त्यांचे कार्यकर्ते करतायत. सांगली मतदारसंघात असं का झालं? जागा वाटपाच्या चर्चा सुरू असतानाच उद्धव ठाकरेंनी सांगलीचा उमेदवार परस्पर जाहीर कसा केला? काँग्रेसच्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंच्या या उद्धटपणाबद्दल तक्रार सुद्धा दाखल केली होती, तरी सुद्धा काँग्रेसला काहीच का बरं करता आलं नाही? हे काही प्रश्न उपस्थित होतात. या प्रश्नांची उत्तरं मिळवायचा आज आपण प्रयत्न करूया. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करते. सांगलीचा उमेदवार एकतर्फी जाहीर करून उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला या मतदारसंघात चारी मुंड्या चित केलं होतं. एकीकडे महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू होती, काँग्रेसने या जोरावर आपला दावा सुद्धा दाखल केला होता. अशा स्थितीत उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी तर जाहीर केलीच, पण विजयी मेळाव्यासाठी सुद्धा आपण येणार अशी एकतर्फी घोषणा सुद्धा करून टाकली होती. तिकडे शरद पवारांचं सगळं लक्ष हे शिरूर आणि बारामती मतदारसंघावर लागलेलं असल्यामुळे त्यांनी या राजकीय घडामोडीवर फारशी प्रतिक्रिया दिली नव्हती. उद्धव ठाकरे गटाने काँग्रेसला विचारात न घेता आपला उमेदवार जाहीर केल्यामुळे गेल्या कित्येक दिवसांपासून खासदारकीसाठी तयारी करणारे विशाल पाटील यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. काँग्रेसकडून ते प्रबळ दावेदार समजले जात होते. अगदी विश्वजित कदम यांनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिला होता. 16 एप्रिलला विशाल पाटील यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात एक सभा घेतली होती. त्यात ते म्हणाले होते की बंडखोरी ही सांगलीची परंपरा आहे. तेव्हाच ते आपला उमेदवारीचा अर्ज मागे घेणार नाही हे सिद्ध झालं होतं. आता या तिरंगी लढतीत भाजपाचं कमल खुलणार हे जवळपास निश्चित आहे. कोण आहेत विशाल पाटील? विशाल पाटील हे काही नवखे राजकारणी नाहीयेत. विशाल पाटील हे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू आहेत. माजी खासदार प्रकाश बाबू पाटील आणि महिला काँग्रेसच्या नेत्या शैलजा पाटील यांचे ते चिरंजीव. थोडक्यात काय तर माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे राजकीय वारसदार ते आहेत.
माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील यांचे लहान बंधू असलेले 40तले विशाल पाटील 2010 पासून राजकारणात सक्रिय आहेत. तसंच साखर कारखाना, जिल्हा बँक या माध्यमातून विशाल पाटील यांनी वसंतदादांचा राजकीय वारसा कायम ठेवलाय. ते सध्या वसंतदादा कारखान्याचे अध्यक्ष, जिल्हा बँकेचे संचालक आणि काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष या पदांवर काम करत होते. मात्र त्यांनी बंडखोरी केल्याने त्यांना या पदावरून मुक्त केलं गेलं. तसंच विशाल पाटील यांनी स्वाभिमानी शेतकरी पक्षाकडून 2019ची लोकसभा निवडणूक देखील लढवलेली, पण त्यात त्यांचा पराभव झाला होता. तरी तेव्हा त्यांनी 3,40,817 मतं मिळवली होती. हे विचार करण्यासारखंच आहे. आता पाहूयात कोण आहेत संजय काका पाटील. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या सांगलीत ज्यांनी कमळ फुलवलं तर ते म्हणजे संजय काका पाटील. संजय काका पाटलांनी 1996 साली युवक काँग्रेसच्या माध्यमातून राजकारणाला सुरुवात केली. 99 आणि 2004 साली संजय काका पाटील यांनी काँग्रेसच्या तिकिटावर कवठे महांकाळ या मतदारसंघातून माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दिवंगत नेते RR Patil यांच्या विरोधात निवडणूक लढवलेली. मात्र या दोन्ही निवडणुकात त्यांचा निसटता पराभव झाला होता. नंतरच्या काळात संजय काका पाटील राष्ट्रवादीत गेले. राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांना विधान परिषदेवर पाठवण्यात आलं. 2014ला ऐन निवडणुकीच्या काळात त्यांनी राष्ट्रवादीला रामराम करून भाजपामध्ये प्रवेश केला आणि खासदारकीचं तिकीट मिळवून भाजपाचा हा विश्वास सार्थ ठरवत संजय काका पाटील यांनी वसंतदादा पाटलांचे नातू आणि काँग्रेसचे उमेदवार प्रतीक पाटील यांचा 2,38,000 मतांनी पराभव केला. 2019च्या निवडणुकीत देखील भाजपाने त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आणि 1,61,599 मतांनी ते निवडून आले. आता पुन्हा एकदा भाजपाने त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे. आता पाहूयात Sangli लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा 2019चा निकाल. मिरज इथून आहेत सुरेश खाडे जे भाजपामध्ये आहेत. सांगली इथून आहेत सुधीर गाडगीळ जे भाजपामध्ये आहेत. पळूस खाडेगाव इथून आहेत विश्वजित कदम जे काँग्रेसमध्ये आहेत. खानापूर इथून आहेत अनिल बाबर जे शिंदे गटात आहेत. तासगाव कवठे महांकाळ इथून आहेत सुमन पाटील जे शरद पवार गटात आहेत. जत इथून आहेत विक्रमसिंह सावंत जे काँग्रेसमध्ये आहेत. इथे 3 आमदार महायुतीचे तसंच 3 महाविकास आघाडीचे आहेत हे समजून येतं. संजय काका पाटील गेल्या 2 टर्म पासून खासदार आहेत. त्यांच्या नेटवर्कचा त्यांना फायदा होणार यात काही शंकाच नाही. पण शेवटी 4 जून रोजी मतपत्रिका काय निकाल देते हेच अंतिम सत्य असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. कृपया आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.